नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या वर्षी जी लोकसभा निवडणूक झाली त्यावेळेला सांगली मतदारसंघातून Chandrahar Patil यांनी निवडणूक लढवली उबाठा गटाचे उमेदवार म्हणून. मात्र ते पराभूत झाले आणि त्यानंतरही ते पक्षासोबत होते. मात्र आत्ताच त्यांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेसोबत जाण्याचा निर्णय घेतला. Eknath Shinde यांच्या उपस्थितीतच त्यांनी त्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि ते झाल्यानंतर स्वाभाविकच Chandrahar Patil यांच्याविषयी त्यांची एकंदरीतच त्यांचा राजकारणामध्ये येण्यामागचा उद्देश, त्यांची एकंदरीतच राजकारणामधली प्रकृती याविषयी Sanjay Raut यांनी भाष्य केलं. पहिल्यांदा आपण ते ऐकूया, Sanjay Raut काय म्हणाले.
आता या चंद्रहार पाटलांना ते जरी पेहलवान दिसत असले तरी ते कच्चं मडकं आहे. त्याच्यासाठी शिवसेनेनं प्रतिष्ठेचा विषय केला. आम्ही सगळ्यांनी सांगलीतली जागा मिळावी, शिवसेनेनं लढावी, चंद्रहार पाटलांनी लढावी ही त्यांची इच्छा होती आणि त्यांच्या त्या इच्छेसाठी आम्ही प्रतिष्ठापणाला लावू. शेवटी आर्थिक लाभ हा महत्वाचा आहे. क्रीडा क्षेत्रात काम करायचं आहे, सामाजिक काम करायचं आहे, याला काय अर्थ नाही. जे सगळे चाललेले आहे ते आर्थिक लाभापोटी चालले.
आता Sanjay Raut जे बोलले चंद्रहार पाटलांबद्दल, हे जे वक्तव्य हे काय पहिल्यांदाच त्यांनी केलेलं आहे अशातला भाग नाही. अशा पद्धतीची वक्तव्य जे जे उबाठा गटातून बाहेर पडतात त्यांच्यावर अशा पद्धतीची स्तुती सुमनं जी आहेत ती उधळली जातात. त्यामुळे काय पहिल्यांदाच असं एखाद्या कोणत्या तरी नेत्यावर, एखाद्या कार्यकर्त्यावर हे जे शिक्के लावलेले आहेत तसे ते पहिल्यांदा लावलेले नाहीत. स्वतः Eknath Shinde त्यांच्यासोबतचे आमदार जेव्हा बाहेर पडले दोन हजार बावीस मध्ये, त्यावेळेला सगळ्यांना लक्षातच आहे की त्यावेळेला काय झालं होतं. तेव्हा त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या उपमा देण्यात आल्या, त्यांच्यावर स्तुतीसुमनं उधळली गेली. मग कोणी त्यांना रेडे म्हणते, कोणी त्यांना खोकेवाले म्हणते, पालापाचोळा म्हणते, गटार म्हणते, काही ज्या काही उपमा देता येतील, जेवढ्या खालच्या स्तरातल्या उपमा देता येतील तेवढ्या दिल्या गेल्या. पण निदान Chandrahar Patil त्या बाबतीत यशस्वी ठरलेले आहेत किंवा नशीबवान ठरलेले असं म्हणू शकतो, कारण त्यांच्या बाबतीमध्ये Sanjay Raut यांनी कच्चं मडकं अशी उपमा दिलेली आहे. आत्ताच तुम्ही ती ऐकली. तर Sanjay Raut यांनी जी उपमा दिली ती कशासाठी, तर आत्ता ते Chandrahar Patil हे उबाठा गटाचा उंबरठा ओलांडून Eknath Shinde यांच्यासोबत गेले आणि त्यामुळे स्वाभाविकच त्यांच्यावर अशा पद्धतीची जे एक शिक्कामोर्तब आहे ते करणं स्वाभाविक होतं आणि त्या पद्धतीने ते उपमा दिलेली आहे त्यांना. त्याबरोबरच Chandrahar Patil हे काय या ठिकाणी राजकारण करायला, समाजकारण करायला, काहीतरी लोकांचं भलं करायला आलेली आहेत असंही नाही, किंबहुना ते या ठिकाणी आर्थिक लाभ मिळवण्यासाठी आलेले आहेत. हा सुद्धा शिक्का Sanjay Raut यांनी मारलेला आहे. म्हणजे Chandrahar Patil यांनी म्हटलं की मी Eknath Shinde यांच्या सोबत का जातोय, तर मला इथे क्रीडा क्षेत्रासाठी काहीतरी करायचे, कुस्ती क्षेत्रासाठी काहीतरी करायचे, कारण Chandrahar Patil हे महाराष्ट्र केसरी आहेत, पण तो त्यांचा उद्देश नाही असं Sanjay Raut म्हणतायत. आर्थिक लाभ मिळवण्यासाठीच ते तिकडे गेलेले आहेत. म्हणजे Sanjay Raut यांनी हे स्पष्ट केलं की उबाठा गटामध्ये जेवढे लोक आहेत आज ते सगळे कोणत्याही प्रकारचा आर्थिक लाभ मिळवण्यासाठी तिथे नाही आहेत, ते फक्त समाजकारण करण्यासाठी आहेत, समाजासाठी त्यांनी फक्त वाहून घेतलेलं आहे स्वतःला. याच्यावर सुद्धा त्यांनी शिक्कामोर्तब केलं एका अर्थाने की जे जे बाहेर पडतात त्यांनी उंबरठ्याच्या बाहेर पाय टाकला रे टाकला की तो एक तर कच्चं मडकं असतो, तो गद्दार असतो, बाकी काही त्याला उपमा देता येऊ शकते. तो आर्थिक लाभासाठी जात असतो, त्याला खोके मिळत असतात, पण जोपर्यंत तो उंबरठ्याच्या आत असतो तोपर्यंत तो निष्ठावान असतो. चंद्रहार पाटलांना हे कळलं असेल आता, कारण स्वतः चंद्रहार पाटलांची इच्छा होती की आपल्याला सांगलीमध्ये उमेदवारी मिळावी आणि तशी उमेदवारी त्यांना ती मिळाली. त्यांना वाटलं असेल की आपलं कर्तृत्व पाहून आपण महाराष्ट्र केसरी आहोत, आपल्याला डावपेच कसे खेळायचे असतात आखाड्यामध्ये हे माहिती आहे, त्यामुळे आपण सहज समोरचे जे उमेदवार आहेत, मग भाजपचे असतील किंवा अपक्ष राहिलेले विशाल पाटील असतील, यांना सहज असं चितपट करू, त्यांना आसमान दाखवू असं त्यांना वाटलं असेल आणि त्यामुळेच आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे असं त्यांना वाटलं. मात्र प्रत्यक्षामध्ये Chandrahar Patil यांची इथे डाळ शिजली नाही, कारण मुळातच तो मतदारसंघ हा काही शिवसेनेचा मतदारसंघ नव्हताच, तो त्यांनी ओरबाडून घेतला की हा आम्हाला पाहिजे आणि काँग्रेसला निमूटपणे तो द्यावा लागला. आणि स्वाभाविकपणे काँग्रेसच्या हातून तो गेल्यानंतर विशाल पाटील अपक्ष उभे राहिले आणि जिंकून सुद्धा आले मोठ्या फरकाने, आणि चंद्रहार पाटलांच्या हाती काही राहिलं नाही. जसं उद्धव ठाकरेंच्या हाती काही राहिलं नाही, हात रिकामे आहेत, तसंच चंद्रहार पाटलांच्या हाती सुद्धा काही राहिलं नाही. आणि मग शेवटी त्यांना लक्षात आलं की आता काय करायचं पुढे, राजकारण तर करायचं तर आता काहीच आपल्या हाती नाहीये, उद्धव ठाकरेंच्या हाती काही राहिलं नाही तर आपल्या हाती काय असणार. त्यामुळे त्यांनी शेवटी एकनाथ शिंदेसोबत जाण्याचं ठरवलं.
पण आता लक्षात आलं असेल की Chandrahar Patil यांना उमेदवारी देण्याचं कारण काय होतं की हे कच्चा मडकच आहे, फुटलं तर फुटलं, टिकलं तर चांगलंच आहे. पण ते तेव्हा बोलून दाखवायचं नसतं, त्या पद्धतीने ते बोलून दाखवलं गेलं नाही. तेव्हा दाखवलं गेलं की हा चंद्रहार आहे, हा चमचमतोय, लखलखीत आहे. प्रत्यक्षामध्ये आता काय उपमा दिली जाते चंद्रहार पाटलांना, ते कच्चं मडकं आहे, ते फक्त आर्थिक लाभासाठी आलेले आहे. आता यावर Chandrahar Patil बहुतेक उत्तर देणार नाहीत, कारण ते राजकारणामध्ये काय मुरलेले नाहीयेत, आत्ता आत्ता ते राजकारणात आलेले आहेत. पण तरी Sanjay Raut यांनी निदान ही चांगली उपमा तरी दिली. यापूर्वी ज्या काय उपमा दिल्या जात होत्या पक्षातून बाहेर पडणाऱ्यांना, त्यापेक्षा ही चांगली उपमा दिली. पण हीच खरी भावना होती. पक्षामध्ये Chandrahar Patil यांना घेताना हे कच्चं मडकं आहे हीच भावना होती, फक्त ती दाखवली गेली नाही एवढंच. त्यांना माहिती होतं की हे कच्चं मडकं आपल्याला घ्यायचंय, चालवून बघायचंय, चाललं तर चाललं, नाही तर ते दुसऱ्या पक्षात जाईलच, तेव्हा आपण त्याला ते कच्चं मडकं आहे हे सांगू. त्या पद्धतीने चंद्रहार पाटलांनी उपमा दिलेली आहे. म्हणजे राजकारण किती दुटप्पीपणाचं असतं हे आपल्याला याच्यात दिसून येतं आणि काहीच नाहीये त्याच्यात. आमच्या पक्षामध्ये असेपर्यंत तुम्ही समाजसेवक, समाजासाठी वाहून घेतलेली सामाजिक कार्यकर्ते, जणू काही नव्वद टक्के समाजकारण करणारे, पण उंबरठ्याच्या बाहेर पडलात की तुम्ही खोकेवाले, मग तुम्ही गद्दार, मग तुम्ही काय रेडे असाल, बळी असाल, काही तुम्हाला उपमा देता येऊ शकते, कोणतंही लेबल तुमच्यावर चिकटवता येऊ शकतं. त्या पद्धतीने चंद्रहार पाटलांना आता ही लेबलं लावण्यात आलेली आहे आणि त्यातून त्यांनाही लक्षात आलं असेल. आता अजूनही अनेक लोक उद्धव ठाकरे यांच्या गटातून रोजच्या रोज बाहेर पडत असतात, ते किती महत्वाचे आहेत याच्यावरनं त्यांना लेबलं लावले जाणार आहेत, जोपर्यंत ते उंबरठ्याच्या आत आहेत तोपर्यंत. एकदा ते बाहेर पडले की मग त्यांना त्या उपमा दिल्या जातील, तोपर्यंत आतमध्ये ते निष्ठावान असणार आहेत, समाजासाठी झटणारे असणार आहेत, समाजासाठी वाहून गेलेले नेते कार्यकर्ते असणार आहेत. आणि त्यातून हे दिसून येतं. आणि चंद्रहार पाटलांनाही लक्षात आलं असेल आता की राजकारण जे आहे ते किती किती प्रमाणात निर्घृण असतं आणि आपण ज्या वेळेला निवडून आलो ते एक प्रकारे बळीचा बकराच होतो की राहिला असता, जिवंत राहिला असता, विजयी झाला असता तर ठीकच होतं, नाहीतर बळी काय चंद्रहार पाटलांचाच जाणार आहे, आपल्या पक्षाचं काय नुकसान आहे त्याच्यात. हीच भावना त्यामागे होती आणि ती त्याच्यातून दिसून आली.
तेव्हा हे जेव्हा जेव्हा हे असे पक्षामध्ये लोक घेतले जातात तर ते तपासून घेतले जातात की नाही की बाबा हे कच्चं मडकं आहे की पक्कं मडकं आहे. तर कच्चं मडकं जे आहे तरी घ्या ते पक्षाला, पक्षामध्ये, कारण आपल्याला काय जातंय शेवटी ते कच्चं मडकंच आहे, ते फुटलं तर फुटलं. त्या पद्धतीने Chandrahar Patil यांना पक्षात घेण्यात आलं, त्यांना उमेदवारी देण्यात आली. ते काय पक्कं मडकं होतं म्हणून घेतलं नाही, त्यांच्या भाषेप्रमाणे ते कच्चं मडकंच होतं, पण आपल्याला बघायचं होतं, आपली जी काही इच्छा होती इथे आपल्यालाच उमेदवारी मिळाली पाहिजे आपल्या पक्षाला, म्हणून चंद्रहार पाटलांना ती उमेदवारी दिली. आणि ते पडल्यावर आता लक्षात आलं चंद्रहार पाटलांना की आपलं काय या पक्षामध्ये स्थान नाहीये, आपल्याला काही इथे पुढे टिकाव धरता येणार नाही. तेव्हा त्यांनी आपला पक्ष सोडला आणि आता त्यांच्यावर हे लेबल लावण्यात आलं की तुम्ही कच्चं मडकं आहात. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.